की आमच्याकडे संघटन पर्व हे गेल्या काही दिवस सुरू आहे. या संघटन पर्वामध्ये आम्ही सदस्यता नोंदणी या सगळ्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून आम्ही काम करत होतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत प्रत्येक जण मेहनत करत होता. मेहनत करणारी कार्यकर्त्यांची एक प्रचंड फळी ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि त्यामुळेच जवळजवळ आम्ही उद्दिष्ट ठेवलं होतं दीड कोटी प्राथमिक सदस्य, आज जवळजवळ एक कोटी साठ लाखाच्या जवळपास प्राथमिक सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे झाले. महाराष्ट्रामध्ये दीड कोटी प्राथमिक सदस्य असणारी एकमेव पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी. आता एवढं सर्व भारतीय जनता पार्टीच्या वरती असणारा विश्वास, narendra modi नेतृत्वावरती असणारा विश्वास, देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती असणारा विश्वास आणि त्या त्या ठिकाणचे असणारे आमचे लोकप्रतिनिधी यांच्यावरती असणारा विश्वासामुळे ते सहजपणे शक्य आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री की या सगळ्या भागामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीने विस्ताराच्या दिशेने चालली आणि अजून बळकट कशी होईल यासाठी जे जे आवश्यक प्रयत्न आहेत ते प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून करता येऊ शकतील का, ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.